नमस्कार मित्रांनो, आज एक सुंदर अशी कविता मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि कवितेचं नाव आहे अनय. डॉक्टर अरूणाताई ढेरे यांची ही कविता आहे. अनय ही त्यांची कविता राधा, कृष्ण आणि राधिकेचा नवरा अनय म्हणजेच यांच्या नात्यावर आधारलेली आहे. राधा आणि कृष्ण यांचं एकमेकांवर खूप प्रेम असूनही त्यांना आपलं आयुष्य एकमेकांसोबत घालवता आलं नाही. श्रीकृष्णांनी रुक्मिणीशी लग्न केलं आणि राधिकेचं लग्न अनयसोबत झालं. अनय ही राधिकेशी नातं जसं सांभाळलं, निभावलं, तशीच अद्भुत ही कविता आहे आणि राधिकेसाठी ती लिहिलेली आहे. कविता वाचून दाखवते. अनय. नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात, नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात, मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. नक्षत्राच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात, मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला न घेता येणारी. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला न घेता येणारी. ओळखून होता तो आतून आतून खोल मनातून. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. तुझ्या झिळमिळ स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे आणि नाही कधी गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंदकळणारे धुंद मधीर निळे तळे. त्याच्या मृण्मयी आयुष्यात उमटली होती अमराचं आळतं लावलेली तुझी पावले. त्याच्या मृण्मयी आयुष्यात उमटली होती अमराचं आळतं लावलेली तुझी पावले. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता. काटोकाट भरून होता तो तुझ्या नुसत्या आसपास वावरण्याने. काटोकाट भरून होता तो तुझ्या नुसत्या आसपास वावरण्याने. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता, तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं होतं त्यानं तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी आकंठ पिताना, पिसावताना, रसावताना, अस्तित्वाचा कणनकण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. पाहिलं होतं त्यानं तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी आकंठ पिताना, पिसावताना, रसावताना, अस्तित्वाचा कण न कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची, दुःखाचं नख लागलेल्या काळजाची, तडफड कळली हृदयाची.
कळली कशी असते स्त्री प्रेमात भरतीची आणि सरतीची. कळली कशी असते स्त्री प्रेमात भरतीची अन सरतीची. तू हरलीस हेही त्याला कळलं. तू हरलीस हेही त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. तू हरलीस हेही त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्या क्षणी त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो. आपल्या न सजलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे पुरुष असाही असतो. राधे पुरुष असाही असतो. खूपच सुंदर अरूणाताई ढेरे यांची ही कविता अनय मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझं कविता सादरीकरण आवडलं असेल तर प्लीज चॅनलला like, share आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.